नमस्ते, आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया संभाजी महाराजांवर अंत्यसंस्कार कसे झाले. असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वढू तुळापूर येथे ठार मारले. महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते. आधी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठी फेकून देण्यात आले. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थर थरकापत होती. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील असेच हाल होतील असा असा संदेश औरंगजेबाने दिला होता. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबडं फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरूभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई पाटील धुणं धुण्यासाठी नदीकाठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्तामासाचे तुकडे काठावर दिसले. कोणीतरी सांगितले, आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचेही तुकडे इथे फेकले. ते रक्तामासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांच्याभोवती माणसे गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासवाणे होते. अनेकांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा वाहत होत्या. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे रक्तमास आपल्या गावच्या शिवारास बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय. खरं हाय तुमचं, मंदिराच्या बाहेर असलेला गोविंदा लांबूनच म्हणाला. शिवाजी महाराजांनी आपल्या लेकराबाळांवर, या मुलखावर काय कमी उपकार केले होय? आज त्यांच्या लेकराच्या आतडी कोथळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतंय. पण भवताली चार पाच लाख फौजीचा तळ आहे. बादशाची लई दांगडी आहे. त्यानं त्या रक्तामासाला कुणी शिवू नका असं फरमान काढलंय. खरंय पाटील, आज दिवस गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशाही कळ नको काढायला. पंचक्रोशीतल्या बाकीची सारी माणसं गपगार पडल्याय. आपणच कशाला घोड्यावर बसायचंय? आता रात्र होत आली होती. गावकरी आपापल्या घराकडे परतले होते. भा भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले. पण जना पाटील मोठी जिद्दी बाई होती.
ती थेट राधाई पाटलीणच्या वाड्यावर आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणींनी साऱ्यांची काळीज हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिणीनं बोलावून घेतलं. तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंदा पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली. आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणले तर त्याला अग्नी दिला तर बादशहा करून करून काय करेल? गाव जाळील इतकंच ना? जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कोणीही कोणा कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अंतिम संस्कार करून मनुष्यदेहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र आहे. गोविंदा म्हणतो, इथे शिवाजी महाराजांच्या लेकाचे तुकडे बेवारशासारखे नदीकाठी पडले आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला असं एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकाच निर्धाराने तयार झाल्या. वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला. आता झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला. कारभारीण, काय हा पोरकटपणा लावलाय? बादशहाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला पाहिजे कळल तुम्हाला. कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस आपण आपण आणलेलं काय वाईट? असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घरं, निघालो आम्ही. राधाई पाटलीण तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना पाटलीण आणि वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंदा सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठ आला. आसमंतात काळा अंधार होता. सगळ्या आयाबायांनी सहज वळून बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदीकिनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्याच्या छावणीत ढाराढूर झोपले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला आणि त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सर्वांनी सर्व गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे, नेसूची धोतरे सोडली. त्यामध्ये मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणले, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला चिता रचायची. कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर. शिवाय तिथून बादशहाचा तळही अगदी जवळच. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंदा पुढे धावला. गावशिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडे, ही आम्हा महाराजांनी दिलेली जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या शंभूराजांना अग्नी. समजा उद्या बादशहाचे संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ. आम्हा गरिबाच्या ताटलीला हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा. कसं विसरू? तिथे गोविंदाच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशहाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्या बंडपोरांना गावशिवारात उभं राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने लोळवा. एकेकाला एकेकाचा प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलांनी पोरांना बजावून सांगितले. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या. गावकऱ्यांना हुंदका फुटला होता. आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या. पोरं तर धाय मुकलून रडत होती. पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा. शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठावर धावला. तांबडं फुटण्याच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. नदीकाठावर जमलेला तो वडूगाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर होतं. तर अशा प्रकारे शंभू महाराजांवर अंतिम संस्कार करण्यात आले होते.